हो हो, तर हॅलो, राम राम, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहोत आमच्या बापूच्या लाडक्या कट्ट्यावर. आणि आज आहे दिवस, यार खरं तर दिवसांचा हिशोब लागतच नाही सध्या, कारण 2-3 दिवस लगातार काही करायलाच भेटलाच नाही आम्हाला ब्रो. कधी कधी टाईम आडवा येतो, कधी कधी काम आडवं येतं, कधी कधी काहीतरी दुसरंच आडवं येतं, काही समजतच नाही की काय. अरे शपथ टाइम नाही भेटत आहे. या दगडाची शपथ. ओके, बसला विश्वास. या बॉलची शपथ, तू मरणार आहेस आता. अरे पण नाही भेटत आहे टाइम यार, काय करू. चालू आहे आता परत, आता परत कंटिन्यू सकाळी परत उठायचा विचार केला भाई. आता उद्यापासून सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायच्या परत आहे ते सुरुवातीसारखं. सकाळी 6 वाजता उठायचं मस्त आणि वॉकिंगला जायचं. ते तर मध्ये सुटूनच गेलं. जेव्हापासून आजारी पडलो तेव्हापासून यार हे सगळे लफडे व्हायला लागले, नाही तर सगळं मस्त चालू होतं यार. व्हिडिओ बनवत होतो, जिमला पण जात होतो. जिमला गेलो नाही भाई एवढ्या दिवसापासून, काय बोलू तुम्हाला, जिमला जायला भेटत नाही. इच्छा आहे पण जायलाच भेटत नाही, जायला भेटत नाही का मी जात नाही का काय बोलू, किती कारणं देऊ स्वतःलाच, किती कारणं देऊ मला ते समजत नाही ब्रो. स्वतःलाच किती कारणं देऊ, स्वतःशी किती खोटं बोलणार मी यार. पण प्रयत्न करतो आता, आता आहे ना कंटिन्यू बनवायचा प्रयत्न करतो. आता आपण कामाला आलेलो, पण पहिला बोललो ही व्हिडिओ बनवून घेतो, भरपूर दिवस झाले व्हिडिओ नाही बनवली. हां, आणि आज मला वाटतं ब्लॉग रेडी होईल. <laughs> रविवारी गेलो, रविवारचा ब्लॉग आज टाकायचा, ते पण अजूनपर्यंत त्याच्यामध्ये साऊंड इफेक्ट टाकायचे, सगळं टाकायचं आहे, भरपूर काय काय काम करायचं त्याच्यावर. पण आज बोललो पक्का करायचंच आहे आज, कारण एवढे दिवस टाइमपास चालू आहे नुसता. भाई तो <laughs> ते किल्ल्याची म्हणजे मी त्यात माहिती दिली आहे ती जुनी होईल आता, असं होऊन जाईल. प्लस 2-3 रील वगैरे आहेत त्या पण एडिट करायच्या आहेत यार, भरपूर काम आहेत. काय सांगू मेरी बर्बादी, बर्बादी नाही यार, ही तर सक्सेस स्टोरी आहे, ही तर करायची आहे पूर्ण. अच्छा, इथे ही नवीन जागा आहे, ही पवईला जाणारा रस्ता आहे हा. इथे पहिल्यांदाच आलो आणि व्हिडिओ बनवतोय. आज पत्रावर वगैरे जायला भेटलं नाही, जाणार होतो पण आता मध्येच परत काम आलं, तर बोललो उद्या उद्या जाईल. अरे केक कापायचा आहे, लँड माइंड बिछवलेत कुत्र्यांनी सगळ्या.
हे तर नॉर्मल सुमसान जागा आहे तशी. ते ब्रो, आता लवकरच गणपती येणार आहेत, तर तुम्ही गावी वगैरे जाता का नाही? का माझ्यासारखाच आहे की <laughs> वर्षातून नाही, वर्षातून पण नाही, 2-3 वर्षातून एकदा जाणार असं काय? अरे गावचे आम्हाला शिव्या घालत असेल, भाई यार हे लोक येत नाही काय नाही. अरे हे, काय काय घेऊन चालले ते यार? का मुंग्या मला वाटतं दाणे आहेत वाटतं याचे. हा, म्हणजे काहीतरी घेऊन चाललेत वाटतं. जे पेट पूजेचा प्रोग्राम करतायत. अच्छा, विषय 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 कसा राहून जातो यार आपला. हा, तर गणपतीला गावी वगैरे जाणार आहात का नाही? हा, आमचं तर कामामुळे तर काय पॉसिबल होत नाही, सगळंच गंडतं. त्या दिवशी जसं गंडलं ते ते ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की काय गंडलं ते. तुमच्या घरी गणपती बसतो की नाही? आमच्या घरी तर नाही बसत. हा, आम्ही आमच्या गावी गणपती बसतो, तर तिकडे जाणं जास्त. खरं तर मी आहे ना कधी आमच्या स्वतःच्या घरच्या गणपतीला बघितलं ना. आयुष्यपत काय किडा आहे रे, गेम मधला किडा वाटतोय मला हा. काय जबरदस्त किडा आहे, मी स्वतः पहिल्यांदा बघितला यार. कोणता किडा आहे यार हा? कमेंट करा ना जरा. असं ते मी गेम खेळतो ना स्लिटरिओ करून एक, हा हा खेळतो अजूनपर्यंत गेम खेळतो कधी कधी. म्हणजे इच्छा झाली की असं लहानपण जागा असा बाहेर निघतो ना, उपडून उपडून बाहेर निघतं कधी कधी, तेव्हा खेळावंसं वाटतो कधी कधी गेम, तर गेम खेळतो कधी कधी. तर त्यामध्ये ते स्लिटरिओ एक गेम आहे स्लिटरिओ नावाचा, त्यामध्ये ते साप माहिती खातात असं सगळं आणि हळूहळू मोठे होत जातात. त्या त्या टाईपमधला हे होता रे, गांडूळ गांडूळ होता का काय माहिती काय होतं, आणि सही होता जे पण होता ते. अच्छा विषय, तर मी तर कधी यार आमच्या घरच्या गणपतीला नाही गेलो यार, म्हणजे कधी लहानपणी गेलो मला वाटतं, त्याच्यानंतर कधीच नाही. म्हणजे तेव्हा पण मला एवढं नीट आठवत नाही, धुंदलं धुंदलं आहे सगळं, म्हणजे काय तसं समजत नाही की समजत नव्हतं म्हणजे एवढं की असं नॉर्मली थोडं थोडं आठवतंय, जास्त काय नाही आठवत आहे. तर कधीतरी जायचं रे, मस्त व्लॉग वगैरे बनवायचा आहे एकदम गावचा. आता या वर्षी तर नाही, पुढच्या वर्षी मे मध्ये मला वाटतं जायचा मुहूर्त पटेल मला वाटतं, कारण एकटंच जायला कंटाळा येतं रे. म्हणजे कसं आहे ना, आमची पूर्ण फॅमिली जर जात असेल तर मजा येते. म्हणजे कसं आपले मामाची पोरं वगैरे आणि आमचे पलटणे सगळे भाऊ भाऊ सगळे पाच भाऊ मस्तपैकी आणि एक बहीण आहे बस. सगळेजण एकत्र असल्यावर मजा येते रे, नाहीतर मग कसं एकटं एकटं वाटतं, कंटाळा येतो तिकडे जायला पण, म्हणजे असं एकटंच फिरायला. तिकडे जास्त कोण ओळखीचं पण नाही ना, कारण ओळख होती जास्त तर पप्पांची, आणि नंतर पप्पांच्या नंतर मग गेलोच नाही, म्हणजे ऑलमोस्ट नाहीच गेलो गावी. तर जे पण ओळखतात ते पप्पांना ओळखायचे, मला काय ओळखत नाही कोण. तर जाऊन काय मतलब नाही वाटत आता, म्हणजे जायची इच्छा नाही होत. अरे हा बघा, हा व्ह्यू बघितलाय, पवईचा आहे, मायफेअर आहे. सही यार. बाकी नॉर्मली आता उद्यापासून परत सकाळचं लवकर जाईन आणि थोडं काहीतरी नवीन नवीन विषयावर वार्तालाप करूया आपण, गप्पा मारूया मराठीमध्ये. काय बघतो रे काळ्या, तुझ्यासारखा थोडी दिसतो मी, तुझ्यासारखा दिसतो का मी खरंच? तर आता आलो आहोत आपण टाटा पॉवर पवई, त्या एका म्हणजे ट्रान्झिट कॅम्पवर आलो आहे. म्हणजे तुम्हाला असंच म्हणजे इकडे एका कस्टमरकडे आलेलो, तर बोललो जरा वर टॅरेसवर जाऊन टॅरेस पण दाखवून देऊ कसं आहे. म्हणजे सगळ्यांना नसतं माहिती यार कसं असतं ट्रान्झिट कॅम्पचं टॅरेस, म्हणून बोललो दाखवून देतो. तर इकडे आपला आमिरांचा एरिया येतो पूर्ण पवई साईडला, तिथे आपला पवई लेक येतो पूर्ण, पूर्ण पवई लेक त्या साईडला येतो. आणि नंतर हेही सर्व ट्रान्झिट कॅम्प. अरे चॉकलेट खाल्लंय ना त्यामुळे जरा ते वबल होते जीभ. तर हे ट्रान्झिट कॅम्प आहेत 4. तर आणि असं असतं ट्रान्झिट कॅम्पचा. ह्याच्या खाली पत्रे आहेत फक्त, बाकी काय आपलं काय बोलतात बेस वगैरे काहीच नाही, फक्त पत्रे आहेत. तर आणि ही टाटा पॉवरची बिल्डिंग. हा डोंगर यार एवढा सुंदर दिसतो वरचं वरून, भाई यार मला माहितीच नाही यार, हा जायला पाहिजे एकदा इकडे. आणि यार भीती पण वाटते अशा जागेवर साप वगैरे असतात काय. एकतर आपल्याला मच्छरची वैताग देतात एकतर मच्छर, आणि अजून मग साप पण येतील सोबत. कारण अच्छा, तर बस एवढंच कारण होतं साधा वर घेऊन यायचं. तर अरे यार एक सांगायचं होतं बाई, सांगायचं नव्हतं खरं तर, एक सजेशन घ्यायचं होतं यार. लहान पोरांना कसं सांभाळतात यार, वैताग येतो यार एकदम. म्हणजे काय त्यांना काय समजतच नाही मला की कसं सांभाळायचं लहान पोरांना. अरे यार, आता मी एका कस्टमरकडे गेलो आणि त्यांचं बाजूवाल्याचं एक पोरगं आलं माझ्याजवळ, आणि एकदम बारकं होतं रे, म्हणजे ऑलमोस्ट आता मला किती वर्षाचं होतं किती महिन्याचं होतं ते पण नाही समजत मला, एकतर त्याचा अंदाजच नाही.
मी हा नॉर्मली पोरांना आले बाबले आले बोबले हे तर नाही करता येत मला. तर गालाला हात लावला, पळून गेला रे तो. हे काय झालं यार, तोंडावर इन्सल्ट केली माझी. हे बोललं यार माझंच काय चुकलं काय, माझं खरंच काय चुकलं काय, म्हणजे का मला घाबरला तो. इतना इतना बुरा दिखता हूँ मैं. अशी आहे ना, मला वाटतं ना ट्रेनिंग घ्यायला लागेल पोरांना सांभाळायची मला. आता वय पण झालंय, काय माहिती कधी काय बोलतोय मी यार. इकडे अजून काय पत्ता नाही, कसला काम धंदा नाही नीट काय, आणि काय बोलतोय फालतूगिरी विषय. अच्छा ते सोडा, तुम्ही काय बोलताय बाकी? अच्छा या साईडला आपला कोणता एरिया आहे रे हा, मला पण नाही माहिती. एरिया चांगला आहे पण असा भारी दिसतोय. तर मग ठीक आहे, आजसाठी एवढंच. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी पक्का लवकर जाणार, लवकर वॉकिंगला जाणार, मस्त जिमला जाणार पक्का. उद्याचा ब्लॉग सकाळचाच भेटणार. तर आजसाठी एवढंच. आपण भेटू उद्या. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा यार, आणि कमेंट करा. बस सांगायचं काम केलं आहे, आता करणं तुमच्यावर आहे. करा यार प्लीज करा ना. आणि ब्लॉग मला वाटतं उद्या, आज रात्रीपर्यंत नाही तर उद्यापर्यंत येईल, एवढं कन्फर्म. यार ते चॉकलेट संपत नाही, हे शब्द अडकतात माझे. बाय ब्रो. एक सजेशन पाहिजे होतं यार, घाम नाही यायसाठी काय उपाय आहे का? एवढा चांगला आहे, हवेत मस्त उभा आहे, हा थोडी कमी आहे पण आहे हवा, तरी पण एवढा मरणाचा घाम येतोय नुसता. बघा ना फेसवर दिसून येतो लगेच. काहीतरी उपाय असेल तर सांगा ना यार, थोडा स्वस्तवाला सांगा फक्त, जास्त महागवाला परवडणार नाही आपल्याला बजेटनुसार.